हॅलो, आज आपण बघणार आहोत वाटपाची डाळ, जी सणासुदीला तुम्ही हमखास बनवू शकतात. तर चला तर मग आपण सुरुवात करूया. त्याला लागणारं साहित्य आहे, इथे आपण 2 कप तुरीची डाळ घेतलेली आहे. ती स्वच्छ धुवून 1 तास भिजत ठेवायचं आहे. नंतर 1 तासाने आपल्याला हे वरचं पाणी सगळं ओतून कुकरमध्ये ही डाळ टाकायची आहे. त्यावरती आपल्याला 1 ग्लास पाणी टाकायचं आहे, 1 चमचा हळद टाकायची आहे आणि 4 उभ्या चिरलेल्या हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत. त्यावरती 2 बारीक चिरलेले टोमॅटो टाकायचे आहेत आणि आपल्याला गॅसवरती 3 ते 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत हाय फ्लेमवरती. नंतर वाटण्यासाठी आपण इथे अर्धी वाटी नारळ घेतलेला आहे किसलेला, एक मोठा कांदा घेतलेला आहे उभा चिरलेला, थोडीशी कोथिंबीर आणि अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. हे सगळं आपण ह्याची वाटण करून घ्यायचं आहे. अर्धा कप पाणी टाकून हिरवं वाटण तयार झालेलं आहे. फोडणीच्या तयारीसाठी आपण एक पातेल्यामध्ये 2 चमचे तेल घेतलेलं आहे, 1 चमचा मोहरी टाकलेली आहे, अर्धा चमचा हिंग टाकलेला आहे, 10 ते 12 कढीपत्त्याची पाने टाकलेली आहेत. इकडे काम करायचं आहे आपल्याला, एक पळी आपण शिजवलेली डाळ टाकल्यानंतर लगेच झाकण बंद करून 2 मिनटं थांबायचं आहे. नंतर झाकण बाजूला करून शिजवलेली डाळ टाकायची आहे. हे केल्याने चव खूप छान येते वरणाला. त्यानंतर आपल्याला वाटण केलेलं हिरवं वाटण टाकायचं आहे. त्यावरती तुम्ही पाणी ॲडजस्ट करू शकतात, फार काय पाणी घालू नका. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि व्यवस्थित ढवळून आपल्याला 4 ते 5 मिनटं उकळत ठेवायची आहे ही डाळ. व्यवस्थित उकळी आली डाळीला की ढवळून घ्यायचं आहे छानपैकी आणि भातासोबत सर्व करायची आहे. इतकी छान लागते ना ही डाळ, भाजीची पण गरज नाही. नक्की ट्राय करा आणि मला सांगा कशी झाली आहे.